पत्नी म्हणून आली आमच्या घरी. नंतर प्रेयसी कधी झाली ते पण समजलं नाही.
अगदी मला राणीसारखं ठेवलं, खरंच ठेवलं, फक्त बोलायचं म्हणून नाही, खरंच राणीसारखं ठेवलं.
हे गोड क्षण पाहताना तिथे असलेल्या सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू दाटले होते आणि याच निमित्त मी काका काकूंच्या या सुंदर प्रेमाला साजरी करणारी सुधीर मोघे लिखित एक कविता तुम्हाला ऐकवणार आहे. नमस्कार मंडळी, रवींद्र आणि नीता कासुर्डे म्हणजेच माझी मैत्रीण स्नेहा हिचे आई बाबा या दोघांची सुद्धा नुकतीच पंचवीसावी ॲनिव्हर्सरी झाली आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला त्यांच्या कुटुंबाच्या आनंदात सोहळ्यात सहभागी होता आलं. इथे गेल्यावरती काका काकूंचं बोलणं ऐकल्यावरती चित्रपटात सिरियलमध्ये जे प्रेम बघितलंय ते खरं कसं दिसतं ते सुद्धा बघायला मिळालं आणि तुम्ही सुद्धा आता या व्हिडिओमध्ये बघा.
आनंद सोहळ्यात सहभागी झालात यासाठी सर्वांचे स्वागत. पंचवीस वर्ष झाले लग्नाला, खरंच असं वाटत नाही पण झाले. संसार आमचा संसार आमचा आहे. मला पाणी तर यासाठी सहकार्य खूप सर्वांचे आहे. यांचे आई वडील, बहीण भाऊ, माझे आई वडील, भाऊ, चुलते, यांची मित्रमंडळी, यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आमचा संसार सुखाचा झाला. मी आहे ना, आहे आहे अगदी कुठल्याही क्षणी मी आहे ना अशी म्हणणारी माझी हक्काची माणसं माझ्याजवळ आहेत. आज माझे वडील, नणंदबाई, भाऊ, वहिनी काही कारणामुळे येऊ शकले नाही, त्यांना मिस करते. माझी आई, सासरे, मोठे चुलते जिथून कुठून बघत असतील तिथून नक्कीच आशीर्वाद देतील मला. आणि यांच्याबद्दल बोलायचं तर प्रचंड मेहनती आहे. पंचवीस वर्षात अगदी मला राणीसारखं ठेवलं, खरंच ठेवलं, फक्त बोलायचं म्हणून नाही, खरंच राणीसारखं ठेवलं. प्रत्येक हट्ट पूर्ण केला, लगेच असं नाही पण पूर्ण नक्कीच केला. आमच्या मुली आम्हाला म्हणतात, मम्मी तुम्ही खूप क्यूट कपल आहात, जोडीदारावर प्रेम प्रत्येकाचं असतं.
माझं पण आहे, पण त्याहून जास्त आदर आहे आणि तो कायम राहील. परमेश्वराची कायम ऋणी राहीन. एवढा उत्तम जोडीदार मला दिला. मी त्यांना नेहमी म्हणते, मला तुमच्यासारखा जावई पाहिजे. आज मी माझ्या जावयाची प्रतिमा त्यांच्यात पाहते. यापेक्षा मोठा सन्मान कुठला असू शकत नाही. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचे आभार. आज या कार्यक्रमाचे सगळं नियोजन मुलांनी केले. सर्वच मुलं होती, माझ्याच मुली असं नाही, सर्वांनी खूप मेहनत घेतली आहे. त्यांच्यामुळे आजचा माझा दिवस एवढा स्पेशल झाला. त्यांना पण खूप खूप thank you, धन्यवाद.
मला पण माईकवरती बोलायची सवय नाही, पहिलाच वेळ घेता मी माईक हातामध्ये. आज तुम्ही सर्वजण आमच्या कर्माच्या निमित्तानं इथं आला, खूप आनंद वाटला, स्नेह वाढला अजून. आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले तर आम्हाला पण वाटत नाही की पंचवीस वर्ष झाले म्हणून. ही ज्यावेळेला पत्नी म्हणून आली आमच्या घरी, नंतर प्रेयसी कधी झाली ते पण समजलं नाही.
नाही, खरंच आम्ही एकमेकांचे खूप छान मित्र आहोत. मला त्यांच्या एवढा, मी त्यांच्याकडे जितकं रिअल सगळ्या गोष्टी व्यक्त करते असे कोणाजवळच करत नाही. माझे फ्रेंड आहेत ते.
प्रेयसी कधी झाली समजलं नाही. प्रत्येक नातं तिनं कधी बहीण झाली, आई पण झाली, म्हणजे ज्या ज्या मला जरूरत होती ज्या ज्या वेळेला ते ते तिनं भूमिका बजावली. म्हणून आमचं आत्तापर्यंत एवढं उत्तम चाललेलं आहे. आणि आमची मुलं आम्हाला भरपूर सपोर्ट करतात अजूनच, तुम्ही असं करा तसं करा, वागा, हे कपडे घाला ते कपडे घाला. म्हणजे आम्हाला असं ते असं वाटूनच येत नाही की तुमचं व-, वय झाले, तुमच्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले. बघितलेले आठ वर्षापूर्वी अगोदर तिला ज्या वेळेला देतात. आणि आमचं काही आमच्या घरच्या लोकांना पण आईला पण वाटलेलं की नाही ते तिकडे जातात मित्रांबरोबर त्यांच्या गावी, त्यांचं लव्ह मॅरेजच असणार आहे, <laughs> असा गैरसमज पण होता, पण तो नंतर दूर झाला. म्हणजे अशी छोटीशी <laughs> आणि ही जी आमचे जे गावातले जे जे तात्या प्रकाश रांजरे म्हणून त्यांच्या मिसेस हिला बोललेला, तुला आमच्या तिकडे सुनबाई करून आणते. बोलले मी, बाबा मी पण येणार नाही तिकडे, तुमच्या तिकडे खूप चिखल असतो, रस्ता नाही जायला. <laughs> तर ही पण बोललेली मला, त्या सांगत होत्या, मी त्यांना विचारलेलं बाबा आमच्याकडे करून आता कशी आली मग इकडे. <laughs> म्हणजे काय काय असा योगा योगायोग आहे, त्याच्यामुळे सर्व आतापर्यंत स- सर्व सुरळीत आहे व्यवस्थित आणि तुम्ही आलात त्याच्याबद्दल धन्यवाद. तर तिनं कुठला एवढा हट्ट तर केलाच नव्हता, पण एक हट्ट करत होती घडी घडी की बाबा मला हे पाहिजे ते पाहिजे, म्हणजे पाहिजे. तर बोललो मी तर काय बोलत नाही, हा ठीक. पंचवीस वर्ष आमच्या लग्नाला झाली, तर त्यामुळे तिला एक सरप्राईज म्हणून तिला तिला जे पाहिजे होतं गिफ्ट ते मी आणलेलं आहे. तिच्या अगोदर एक मिनिट.
मग
मदत कर.
मी त्यांना बोललेली, तू म्हातारी झाल्यावर बनवलं तरी चालेल, पण बनव, म्हातारं नाही व्हावं लागलं.
हे गोड क्षण पाहताना तिथे असलेल्या सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू दाटले होते. आणि याच निमित्त मी काका काकूंच्या या सुंदर प्रेमाला साजरी करणारी सुधीर मोघे लिखित एक कविता तुम्हाला ऐकवणार आहे. दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं, तसंच काहीसं पाऊल न वाजवता आपल्याही आयुष्यात प्रेम येतं. शोधून कधी सापडत नाही, मागून कधी मिळत नाही. वादळ वेडं घुसतं तेव्हा टाळू म्हणून टळत नाही. आकाश, पाणी, वारे, तारे सारे सारे एक होतात. वर्षांच्या मिटलेल्या बधीर मनाला आवेगांचे तुरे फुटतात. संभ्रम, तळमळ, सांत्वन किती किती तऱ्हा असतात. साऱ्या सारख्या जीव घेण्या पण खोल जिवारी ठसतात. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. इथल्या जय पराजयात देखील एक गहिरं सार्थक असतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं.
म्हणजे खरंच आपण म्हणतो ना, आपणही कधी ना कधी आयुष्यात प्रेमात पडलेलो असतो, पडतो. प्रेमात पडलेला माणूससुद्धा सहज ओळखू येतो असं म्हणतात, कारण त्याचं बोलणं, चालणं अगदी सगळंच बदललेलं असतं. प्रेयसी बायको होऊ शकते हे आपण ऐकलंय, पण जेव्हा बायको प्रेयसी होते तेव्हा लग्नाच्या पंचवीस वर्षांनंतरही आपल्या जोडीदारावर तितकंच प्रेम खरंच टिकतं का? तर हो. ते कसं ते तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. काका काकूंच्या लग्नापासून ते पंचवीसाव्या ॲनिव्हर्सरीपर्यंतच्या प्रवासाची एक सुंदर क्लिप स्नेहा आणि तिच्या सगळ्या फॅमिलीने मिळून तयार केली आहे. ती क्लिपसुद्धा तुम्ही पुढे पाहणार आहात. बरं, ही जी मी कविता आता तुमच्यासमोर म्हणून दाखवली ती सुधीर मोघे यांची कविता आहे, पण स्नेहाचीच आणि माझीही खरं तर मैत्रीण प्रियंका देसाई हिला विचारून हिने सुचवलेली ही कविता आहे. त्यामुळे ही इतकी सुंदर कविता सुचवली त्यासाठी प्रियंकाचे सुद्धा खूप खूप आभार. काका काकूंच्यासाठी बनवलेली क्लिप तर आपण पाहूच, पण हा सगळा सोहळा स्नेहाने इतक्या सुंदररित्या आयोजित केला होता की मला तिचा खूप अभिमान वाटला आणि अर्थात तोच अभिमान तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर सुद्धा आपण बघतोय. त्यावेळी काकांनी खूप सुंदर आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर भाष्य केलंय, ते आधी ऐकूया आणि मग आपण पुढच्या क्लिपकडे वळूया.
अं, खरं तर सगळ्यांनाच माहिती असेल की आमच्या घरात मुलगा नाहीये. पण या
तिनं बोलली आता म्हणजे मुलगा नाही आहे, आम्हाला तर कधी आतापर्यंत फील झालंच नाही मुलगा किंवा काय, म्हणजे असं, कारण आजचा कार्यक्रम होता. मी एक दिवस मी सकाळी जायचो ते रात्री साडे अकरा वाजता घरी यायचो. हा सर्व एक्झाम केला, म्हणजे मला एवढा आत्मविश्वास, माझा मुलगा असता तरी पण केला, पण ते जागा एवढी होती भरून काढलेली आहे, म्हणजे मला त्याची आवश्यकताच नाही. मुलं म्हणजे मुलगा असं ते काय माझ्या मनामध्येच नाही. आणि ह्या सर्व जणीच माझ्या ह्या, ह्या दोघी पण म्हणजे कुठलीच एक तास एक्झाममुळे आली नाही, पण आतापर्यंत कुठली क-, कमी अशी आम्हाला कधीच जाणवली नाही की बाबा म्हणजे बोलतात लोक, आम्ही ऐकतो इकडे सोडून देतो, काय आम्हाला काहीच फरक पडत नाही.
एक आली नाही, एक आली, एक एक्झाममुळे आली नाही.
म्हणजे आणि आजकालचा म्हणजे आपला म्हणजे आपण कसं राहायचं, आपल्या मुलांना मुली, मुली आहेत म्हणून काय झालं, त्या मुलीला आपण जर सांगितलं, सांग शिकवलं व्यवस्थित, तर त्या मुलाला पण पाठीमागं सरतात एक वेळ. आणि भरपूर उदाहरणं बघितलेली पण आहे, आता तर समोर घरातच बघतोय बघत आहे, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही. म्हणजे
अं, माझी आजी पण गावी वगैरे हे प्रकार जास्त होतात की मुलगा नाही फक्त मुलीच. तर जेव्हा माझ्या आजीला खास करून असं कोणी बोलतं तेव्हा ती बोलते की मुलगा नाही, आमच्या घरात पाच पाच वाघिणी आहेत. <laughs> हे सगळं क्रेडिट ॲक्च्युली आजीलाच होतं. आजीमुळे मग आम्हाला कधीच असं घरात जाणवून म्हणजे जाणवलं नाही की मोठा भाऊ नाहीये, मुलगा नाहीये, आम्हीच भाऊ आहोत असं आम्ही <laughs> राहतो. त्यामुळे पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात, आमच्या आनंदामध्ये सहभागी झालात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद.
बरं, हा सगळा कार्यक्रम झाल्यावर आम्ही लगेच आमचा मोर्चा वळवला जेवणाकडे. ही जी जेवण वाढतीये, केक वाढतीये, ती आहे समृद्धी आणि ही आपली स्नेहा कासुर्डे. या दोघींनी खूप मेहनत केली आणि अर्थात स्नेहाच्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी सुद्धा. जेवणात मेन्यू काय होता? सत्तावीस लिटरचा आमरस विशेष, वरण भात, पनीरची भाजी, पुरी, अ, कॉर्न कटलेट, केक, पापड, सॅलड वगैरे सगळं. ही आमची सगळी उत्साही पंगत मंडळी. <laughs> तर असा झाला सगळा सोहळा, कासुर्डे फॅमिलीचा सोहळा, ज्यामध्ये आम्हाला सहभागी होता आलं. त्यासाठी स्नेहा तुझे पण खूप खूप आभार. काका काकूंच्या पंचवीसाव्या ॲनिव्हर्सरीसाठी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा. आणि तुम्हाला बघून खरंच आदर्श जोडीदार किंवा आयडियल कपल, क्यूट कपल काय असतं ते दिसून आलं आणि हे सगळं आम्हाला दाखवलं, सिद्ध केलं, त्यासाठी सुद्धा खूप खूप thank you. तुमच्या पन्नासाव्या ॲनिव्हर्सरीला सुद्धा आम्ही येणार आहोत आणि, अ, तेव्हासुद्धा मी हा असा काहीतरी छानसा व्लॉग करेन. व्हिडिओ तुम्हालाही सगळ्यांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा. बरं, स्नेहाच्या अकाउंटवर म्हणजे सातारकर स्नेहा व्लॉग्स यावरती सुद्धा या व्लॉगची म्हणजे या सगळ्या ॲनिव्हर्सरीच्या सोहळ्याचे छान छान क्लिप्स शेअर केले, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.